नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
नांदेड जिल्ह्यातील किनाळा तालुका बिलोली येथे दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त कुस्त्यांची दंगल व रक्तदान शिबीर घेण्यात आले. किनाळा, धुप्पा, हिप्परगा, माळ या तीन गावांच्या सीमेवर भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येथील शंभू महादेवाच्या यात्रेदरम्यान यावेळी भाविकांना खिचडीचे वाटप करण्यात आले. तसेच या यात्रेत परिसरातील हजारो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदरील यात्रेत यात्रेकरूंसाठी कैलासवासी संजय खराटे मित्रमंडळाच्या वतीने पिण्याच्या थंड पाण्याची सोय करण्यात आली. दरम्यान हुजूर साहेब यांच्या वतीने आयोजित रक्तपेढीसाठी यावेळी पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी राजेंद्र सिंग जाधव, राजेश्वरी लोखंडे, नवनाथ काळे व बाबुराव सोनटके यांनी रक्तसंकलनाचे कार्य केले. तसेच कैलासवासी हनुमंतराव किनाळकर यांच्या स्मरणार्थ अविनाश किनाळकर यांच्या वतीने खिचडीचे वाटप करण्यात आले. या यात्रेच्या निमित्ताने कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली असताना कुस्त्यांच्या दंगलीत परिसरातील अनेक मल्लांनी सहभाग घेतला होता. सदरील यात्रा यशस्वी करण्यासाठी येथील ज्येष्ठ नागरिक चेअरमन श्री गोविंदराव भोसले, सरपंच विठ्ठलराव माने, उपसरपंच बालाजीराव भोसले, किशनराव भोसले, रावसाहेब मोहिते, व्यंकटराव शेळगावे, भुजंगराव भोसले, पंडित मोहिते, नागेश मोहिते यांनी विशेष परिश्रम घेतले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी यशवंत मोरे, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.